सदलगा येथील दूधगंगा नदीच्या पूर परिस्थितीचा एन डीआर एफ टीम कडून आढावा व पूरग्रस्त भागातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सूचना. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहराजवळून वाहत असणाऱ्या दूधगंगा नदीला मोठा पूर आला असून सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यात पाणी शिरलं असून किसान ब्रिज खालून देखील पाणी वाहत आहे. या गंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पावसामुळे नदीची पाणी पातळी तासा तासाला वाढतीये. त्यामुळे सदलगा शहरातील दाखल झालेल्या एनडीआरएफ टीमनं आज पुरानं वेढलेल्या भागाची होडीनं पाहणी करून संबंधित भागातील लोकांना वेळीच स्थलांतरित करण्यासाठी सूचना दिल्या. या पाहणी पथकामध्ये सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, एनडीआरएफ टीमचे इन्स्पेक्टर बबलू विश्वास, अग्निशमन दलाचे अधिकारी हनुमंत नरगुंडे, सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी शिवानंद भोसले, चिकोडी वन विभागाचे अधिकारी श्रीशैल भावने, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे अधिकारी चंद्रशेखर, ग्राम लेखाधिकारी नीलकांत खाडे, सदलगा केईबी डिपार्टमेंटचे कुमार लकुळे, सामाजिक कार्यकर्ते अतिक्रम पाटील, पत्रकार कैलास माळगे, अण्णासाहेब कदम, सुयोग किल्लेदार, तात्यासाहेब कदम, भूषण खोत, सदानंद मुतनाळे, बसवराज कोळी, सलीम संधी, अकबर संधी या सर्वांसमवेत होडीने जाऊन पाटीलमळा, कमतेमळा, कनगलेमळा, कोल्हापूरमळा, पडारमळा इत्यादी परिसराची पाहणी करून संबंधित भागातील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आवाहन करण्यात आलं. आता तूर्त स्थिती नियंत्रणाखाली असून सदलगा शहरवासियांना पुराचा धोका तूर्त तरी नसल्याचं एनडीआरएफ टीमचे कमांडर यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं. याप्रसंगी सदलगा शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं एनडीआरएफ टीमनं केलेल्या महापुरातील पाहणी कार्याचं कौतुक करीत होते. त्याचबरोबर चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीची पुराची परिस्थिती अनेक वर्ष कायम असून या पूरस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारनं एनडीआरएफ टीमच्या एका तुकडीचे सदलगा शहरी कार्यालय करावं, यामुळे पूरबाधित क्षेत्राला तातडीची मदत मिळू शकेल अशी मागणी सदलगा या शहरातील सामाजिक कार्यकर्ते अतिक्रांत पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना.